येते आहे. Ranjit Singh Mohite Patil उद्या भाजपात प्रवेश करणार. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी ही माहिती दिलेली आहे. यावेळची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. उद्या दुपारी ते भाजपात प्रवेश करतील. गेल्या अनेक दिवसांपासून या संदर्भातला खल सुरू होता. अखेर Ranjit Singh Mohite Patil उद्या भाजपात प्रवेश करणार हे आता निश्चित झालेलं आहे.
आज मी बघतोय चाललेला एक राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजयसिंग दादा मोहिते पाटील, त्यांचे चिरंजीव Ranjit Singh Mohite Patil हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. दोन तीन वेळा त्यांची आमची भेट त्या ठिकाणी झाली, माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट झालेली आहे. आणि आज मी दूरदर्शनवर बघतोय की त्यांच्या मतदारसंघामध्ये एक मोठी बैठक त्यांनी आयोजित केलेली आहे आणि त्या सर्वांचा कल आहे की आता यापुढे आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा आणि तिथेच आपलं सगळं राजकारण पुढचं करावं अशी एक त्यांची धारणा झालेली आहे. त्यामुळे मला वाटतं उद्या ते दुपारी मुंबई येथे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील.
भाऊ अजून.
जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय उद्या भाजपात प्रवेश करणार आहेत Ranjit Singh Mohite Patil. उद्या दुपारी ते भाजपमध्ये प्रवेश करतील. माढा या मतदारसंघातनं जो खल सुरू होता त्यामुळं रणजित पाटील यांनी हा निर्णय घेतल्याचं कळतंय.
लहान माणसाला मोठं करण्यासाठी ते राजकारण आणि समाजकारणाचा वापर केला, त्या सत्तेचा, त्या पदाचा वापर केला, त्या गरीबातल्या गरीब माणसापर्यंत. मी एका पक्षाचं नाव घेणार नाही, सर्वच पक्षामध्ये असे लोक आहेत की जे गरीब माणसासाठी म्हणून काम करतात, शेवटच्या माणसापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम करतात. आणि निश्चितच असं काम maharashtra तल्या अनेक भागामध्ये झालेलं आहे. कुठं कमी झालं असेल, कुठं जास्त झालं असेल, पण राज्य सत्तेचा वापर हा लहान माणसाला, गरीब माणसाला, कष्टकऱ्याला मोठं करण्यामध्ये त्या सत्तेचा वापर केला पाहिजे, हीच भूमिका अनेकांची राहिलेली आहे आणि तीच आपली देखील राहिलेली आहे. पण आता मी जास्त बोलणार नाही, मला जास्त आज बोलण्याची आवश्यकता नाही. अजून दोन महिने आहेत आपल्याला.
पण आज राजकारण काय चाललेलं आहे, कशा पद्धतीनं होतंय हे तुम्हाला माझ्यापेक्षाही चांगलं माहीत आहे, माझ्यापेक्षाही जवळून तुम्ही पाहताय. तर्क वितर्क आपल्याकडे माझ्यापेक्षाही जास्त आहेत. त्यामुळे राजकारण सत्ता मिळवण्यासाठी एवढ्यासाठीच फक्त करायचंय का? आपली ती कधीही भूमिका नव्हती. आज आपल्या समोर इथं बोलत असताना चॅनल माध्यम इथं उद्या आज उद्या ते टेलिकास्ट होणार आहे आणि maharashtra तो पाहणार आहे. आणि मी वडील म्हणून म्हणणार नाही, मी वडील म्हणून मुलगा म्हणून इथं भाषण करत नाही, किंबहुना दादांनी राजकारण करत असताना, कारण की आज इथं बसणाऱ्या लोकांची भावना वेगळी आणि चॅनलवरनं टीव्हीवरनं जे पाहत असतील की हे मुलगा राजकारण, वडिलांनी मुलाला राजकारण द्यायचं, वारसदार ठरवायचा, ह्यासाठी म्हणून हे राजकारण किंवा हे सभा नाहीये. कैलासवासी वसंतदादा पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी, माझ्या आजोबांनी, माझ्या वडिलांनी त्या विचाराचं राजकारण केलेलं आहे. गरीब माणसाला मोठं करण्याचं राजकारण, समाजकारण, त्या सत्तेचा वापर केलेला आहे. आणि तीच भूमिका आमची सर्वांचे कार्यकर्त्यांची. आज गेले पंधरा दहा वर्षापासून आपल्या जिल्ह्याचा आणि maharashtra तल्या सहा जिल्हे एकतीस तालुक्यांचा जो महत्वाचा प्रश्न आहे त्या कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा, की ज्याचं ज्या योजनेमुळं मगाशी दीपक वाडदेकरांनी ज्याचा उल्लेख केला की ज्या योजनेमुळं उद्याच्या पिढीचं भविष्य त्या ठिकाणी घडणार आहे, ती योजना महत्वाची. सत्ता येत असते, सत्ता जात असते. सत्तेचा वापर हा त्या योजनेसाठी म्हणून, गरिबासाठी म्हणून केला पाहिजे. आणि गेले दहा वर्ष आपण पाहतोय की त्या योजनेची कशी चेष्टा केली जाते, ती योजना पूर्ण झाली पाहिजे. ह्यासाठी म्हणून आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, केंद्रीय मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेबांना, आदरणीय सुरेश प्रभू साहेबांना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, गिरीश महाजन साहेबांना, अनेकांना ही योजना समजून सांगितली आणि ती योजना झाल्याशिवाय आमच्या भागाचा आणि या सहा जिल्ह्यांचा एकतीस तालुक्याचा प्रश्न सुटत नाही. आज जे तालुके ओसाड पडू लागलेले आहेत, गावं स्थलांतर होऊ लागलेली आहेत, शहरीकरण वाढतंय, गावातले लोक शहरात जात आहेत, तरुणांच्या हाताला रोजगार शहरात मिळतोय, त्याला ग्रामीण भागात त्याच्या गावामध्ये त्याच्या शिवारामध्ये त्याचं शिवार पिकलं पाहिजे आणि ह्यासाठी म्हणून ही योजना महत्वाची आहे. पण ह्या योजनेचा हा विषय समजून सांगितल्यानंतर, ह्या योजनेचं महत्व पटवून दिल्यानंतर आज मी मला ह्या ठिकाणी सांगायचंय, सत्ता पद हे दुय्यम आहे. शेतकऱ्याचा प्रश्न सुटला पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे आणि ह्यासाठी म्हणून आज आपण इथं जमलेलो आहोत. आणि तो प्रश्न सोडवण्याची ताकद आपल्या नेत्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील साहेब सत्तेत नसताना सुद्धा केंद्रातल्या मंत्र्यांकडनं मोठ्या प्रमाणात योजना जर आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या मतदारसंघामध्ये येत असतील, शंभर वर्ष जुना प्रश्न रेल्वेचा फलटण लोणंद लोणंद फलटण पंढरपूर हा प्रश्न जो शंभर वर्ष प्रलंबित होता तो मागच्याच पाच वर्षामध्ये सुरेश प्रभू साहेबांनी त्याला मान्यता दिली, तो मंजूर झाला. रस्त्यांचे प्रश्न, नॅशनल हायवेचे जास्तीत जास्त कामं आपल्या मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये गडकरी साहेबांनी आपल्याला मंजूर केली आणि त्यामुळे हा देखील प्रश्न तितकाच महत्वाचा आहे. आणि उद्याची पिढी ही रोजगार हमीच्या कामावर पाठवायची नसेल तर ह्या प्रश्नासाठी म्हणून आपल्याला निर्णय करायचा आहे आणि तो प्रश्न सोडवण्याची ताकद देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हातामध्ये आहे, नितीन गडकरी साहेबांकडे आहे. माझे मित्र आणि maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ती ताकद आहे. गिरीश महाजन साहेब असतील, चंद्रकांत दादा पाटील साहेब असतील, या सगळ्या मंडळींच्या बरोबर मी चर्चा केल्यानंतर, केंद्रातले नाही महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या बरोबर चर्चा केल्यानंतर मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल सांगितलं, रणजित सिंह तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या बरोबर आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून तुमच्या पाठीशी उभा राहू.
ही भूमिका त्यांनी माझ्यासमोर मांडल्यानंतर मग आज आपण इथं जमलेलो आहोत. आणि त्यामुळे जो सुरुवातीला प्रश्न उपस्थित केला की ह्यासाठी म्हणून आपल्याला निर्णय करायचा आहे आणि तो निर्णय आपल्याकडनं घेण्यासाठी जे तुम्ही सांगाल तो आमचा निर्णय असणार आहे. आणि त्यामुळे आपण सांगायचं की भारतीय जनता पार्टीमध्ये आपण त्या ठिकाणी प्रवेश करायचा का? हात वर करून सांगा.
हो, कॅमेरा समोर हात ना करून दादा, प्लीज प्लीज.
उद्या सक उद्या उद्या सकाळी उद्या सकाळी उद्या उद्या सका उद्या उद्या सकाळी साडेबारा वाजता वानखेडे स्टेडियमच्या इथे गरवारे जिमखाना म्हणून हॉल आहे, त्या ठिकाणी आपल्याला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि सर्व प्रमुख नेते मंडळींनी आपल्याला वेळ दिलेली आहे. साडेबारा वाजता आपण वानखेडे स्टेडियम गरवारे जिमखान्यावरती आपण यावं ही विनंती या निमित्तानं करतो. आणि आपण दिलेला आशीर्वाद, आपण हाच आशीर्वाद आपल्या सेवेसाठी म्हणून मरेपर्यंत रणजितसिंह मोहिते काम करेल एवढं लक्षात. आणि आपल्या आदरणीय आदरणीय दादासाहेबांनी, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
थोडा प्लीज.
विजय असो, विजय असो,
ए मित्रा, अरे
हम तुम्हारे साथ हैं.
मार्गदर्शन वगैरे मी काय करणार नाही आता. पुष्कळ चांगला भाषण झालं, सगळ्यांनी सांगितली, सगळ्यांचं आपण मत समजून घेतलेलं आहे. आणि आता आपण ठरवलं bjp जायचं, त्याच्याबरोबर मी सहमत आहे.
धन्यवाद दादा साहेब. यानंतर संग्रामसिंह जहागीरदार साहेब आपले आभार मानतील. दादा दादांनी बसायचं आहे ना, सगळ्यांनी बसा बसा जरा खाली खाली बसून घ्या.
पाठीवर लाव.
रणजितसिंह मोहिते पाटलांनी घोषणा करून टाकली, उद्या साडेबारा वाजता ते भाजपात प्रवेश करणार आहेत. Ranjit Singh Mohite Patil यांनी उद्या दुपारी साडेबारा वाजता भाजपात प्रवेश करणार असल्याचं घोषित केलेलं आहे. आवाजी मतदान घेतलं त्यांनी आणि प्रचंड मोठ्या जनसमुदायानं आवाजी मतदानानं त्यांच्या भाजप प्रवेशाला मंजुरी दिली आहे.
मान्यवर मान्यवर स्टेजवर उभा.
पण बघतो यावेळची सगळ्यात मोठी बातमी, उद्या दुपारी साडेबारा वाजता Ranjit Singh Mohite Patil हे भाजपात प्रवेश करणार आहेत. मुंबईमध्ये येऊन ते भाजपमध्ये प्रवेश करतील. विजयसिंह मोहिते पाटलांनी सुद्धा रणजित सिंगांच्या वक्तव्याला दुजोरा दिला. आपण सहमत असल्याचं विजयसिंह मोहिते पाटलांनी म्हटलंय. यावेळची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतो आहोत, सोलापुरात राजकीय भूकंप झालाय. Ranjit Singh Mohite Patil हे उद्या साडेबारा वाजता भाजपत प्रवेश करणार आहेत. आवाजी मतदानानं त्यांनी लोकांकडनं या संदर्भातली प्रतिक्रिया मागून घेतली. लोकांनी आवाजी मतदानानं भाजप प्रवेशासाठी निकाल दिला आणि शेवटच्या श्वासापर्यंत जनतेसाठी काम करत राहू असं रणजितसिंह मोहिते पाटील यांनी म्हटलेलं आहे.
Ranjit Singh Mohite Patil उद्या साडेबारा वाजता भाजपमध्ये प्रवेश करतील. सोलापूरसाठी प्रचंड मोठा राजकीय भूकंप, राष्ट्रवादी काँग्रेससाठी प्रचंड मोठा धक्का. विजयसिंह मोहिते पाटील यांनी सहमती दर्शवलेली आहे रणजित सिंगांच्या वक्तव्याला. Ranjit Singh Mohite Patil उद्या भाजपमध्ये प्रवेश करतील. उद्या साडेबारा वाजता त्यांचा भाजप प्रवेश होईल. आणि Saam TV चे संपादक निलेश खरे आपल्या सोबत आहेत. निलेश सर, सोलापुरासाठी राष्ट्रवादी काँग्रेससाठी प्रचंड मोठा धक्का, राजकीय भूकंप आलाय, काय म्हणाल?
కూడా సాగు చేసుకోవడానికి నీరు కావాలనేటటువంటి ప్రయత్నం తెలంగాణ రాకముందు పడ్డ గోస అన్నీ కూడా మనం గమనించుకున్నాం.
निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीने आणि
ఆ గోస గమనించినాం కాబట్టే.
काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये सातत्यानं शरद पवारांबरोबर राहिलेला कार्यकर्ता म्हणून विजयसिंह मोहिते पाटील इतकंच नाही तर पूर्ण मोहिते पाटील कुटुंबीय जे आहे ते ओळखलं जातं. म्हाड्यामधून सातत्यानं पवारांच्या पाठीमागे उभं राहणारं असं जर कोणी कुटुंब होतं तर ते विजयसिंह मोहिते पाटलांचं कुटुंब होतं. मात्र गेल्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये आपल्याला सामावून घेतलं जात नाही, केंद्रीय नेतृत्वामध्येही आपल्याला योग्य ते स्थान मिळत नाही, ही सल जी आहे ती मोहिते पाटील कुटुंबाची सातत्यानं होती. गेली दीड वर्ष सातत्यानं रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या संपर्कात होते. भाजपत दिल्लीत साधारण वर्षभरापूर्वी दिल्लीत त्यांची भाजपच्या सर्व वरिष्ठ नेत्यांबरोबर बैठक झाली होती. त्याच वेळेला स्पष्ट संकेत मिळत होते की रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. विजयसिंह मोहिते पाटलांनीही याचे संकेत दिले होते. मात्र अखेरपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना उमेदवारीच्या माध्यमातून आणि इतर प्रलोभनाच्या माध्यमातून आपल्याबरोबर ठेवण्याचा प्रयत्न करत होती. मात्र अखेरीस निवडणुकांच्या तोंडावर आज राजकीय भूकंप सोलापूरच्या राजकारणात झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. एकीकडे सुशीलकुमार शिंदे कुटुंब आणि त्यांच्या विरोधातलं सोलापूरच्या राजकारणातलं सर्वात मोठं कुटुंब म्हणून विजयसिंह मोहिते पाटील कुटुंब ओळखलं जातं. ज्या ज्या वेळेला सुशीलकुमार शिंदे हे निवडणुकीला उभे राहिले त्याला विरोध करणारं कुटुंब म्हणून विजयसिंह मोहिते पाटील यांचं कुटुंब होतं आणि त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश हा निश्चितपणे भाजपला सोलापूरच्या राजकारणातला एक मोठा गेन म्हणून बघितला जायला हवा. सोलापूरची जागा जी उत्तर सोलापूरची जागा आहे मुख्यतः ज्या ठिकाणून सुशीलकुमार शिंदे निवडणूक लढतात या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील कुटुंबाचं वर्चस्व आहे आणि ते मराठा मतदारावर खूप चांगली पकड ठेवून आहे आणि त्यामुळे हा मतदार सुशीलकुमार शिंदेच्या पाठीमागे जाणार नाही याचा प्रयत्न या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील करतील. इतकंच नाही, माढा मतदारसंघ जो शरद पवारांचा मतदारसंघ ओळखला जातो, महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरपूर ज्या मतदारसंघात येतो, जो विठुराया ज्या मतदारसंघात येतो तो विठ्ठल जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आता नसेल, कारण या ठिकाणी शरद पवारांना अनेक वेळेला संधी दिली, मात्र माढा मतदारसंघाचं बारामती करतो असा विश्वास शरद पवारांनी दिला, माढ्याचं कधीच बारामती झाली नाही. ही जी सल आहे ती माढ्यातल्या मतदारांना आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातला मतदार हा राष्ट्रवादी काँग्रेसपासून दूर जातोय अशा स्वरूपाचं चित्र होतं. त्यातच आता विजयसिंह मोहिते पाटील हे जनमानसाचा कौल लक्षात घेता, कार्यकर्त्यांचा कौल लक्षात घेता भाजपबरोबर गेलो तरच आपण राजकारणामध्ये टिकू शकू सोलापूरच्या आणि राज्यातल्या, हे लक्षात आल्यानंतर या ठिकाणी भाजपबरोबर जात आहेत अशा स्वरूपाचं चित्र आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांचं वय हे पन्नाशीच्या पार आहे. अशा परिस्थितीत जर आत्ता आपण सक्रिय राजकारणात जायचं नाही तर कधी जायचं, सत्तेबरोबर जायचं नाही तर कधी जायचं, हा प्रश्न जो आहे तो मोहिते पाटील कुटुंबासमोर आहे आणि म्हणूनच मोहिते पाटील कुटुंब हे भाजपबरोबर जाताना पाहायला मिळतंय. इतकंच नाही, ऊस उद्योग हा अडचणीत आलेला आहे. ऊस उद्योग सोलापुरात सर्वात महत्त्वाचा उद्योग म्हणून ओळखला जातो. राज्यातले सर्वात जास्त साखर कारखाने हे सोलापूर जिल्ह्यामध्ये येतात, जरी हा दुष्काळी जिल्हा असला तरी. आणि अशा परिस्थितीमध्ये भाजप सरकारबरोबर जर आपण राहिलो नाही तर ऊस उद्योग अडचणीत येतो, ऊस उद्योग अडचणीत आला तर आपली सत्ता अडचणीत येते. याची गणितं जी आहे ही प्रत्येक राजकीय कुटुंबाला आता सतावू लागली आहे आणि त्यातून भाजप प्रवेश जो आहे तो आपल्याला या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय.
निलेश सर, राष्ट्रवादी काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातोय. माढ्यामध्ये असेल किंवा सोलापुरामध्ये असेल, राष्ट्रवादीला या येत्या निवडणुकीमध्ये याचा कसा परिणाम बघायला मिळेल?
मुख्यतः सोलापूर, पश्चिम maharashtra हा राष्ट्रवादी काँग्रेसचा गड ओळखला जातो. मात्र ज्या सोलापुरातली माढा मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वपूर्ण मतदारसंघ म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीनं होता, हा मतदारसंघातून एक जागा राष्ट्रवादीला सहजतेनं लोकसभेची मिळेल अशी अपेक्षा होती. विजयसिंह मोहिते पाटील त्या ठिकाणून खासदार झालेले होते आणि त्या परिस्थितीमध्ये एक जागे साधारण चार जागा ज्या आहेत, पाच जागा ज्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसजवळ आहेत, त्यातली एक जागा ही गमावणं म्हणजे सुमारे वीस टक्के लॉस जो आहे तो ओव्हरऑल जागांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला होताना पाहायला मिळतो. याचा परिणाम फक्त सोलापूरपुरता मर्यादित नसेल, कारण पश्चिम महाराष्ट्रातला एक महत्त्वपूर्ण जिल्हा जो आहे तो भाजपनं काबीज केलेला आहे. या अगोदरच सांगलीसारखा जो पारंपरिक काँग्रेसचा मतदार असलेला जिल्हा आहे तो भाजपच्या वाटेला गेलेला आहे. सोलापूर
आणि जी योजना आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील राज्याचे उपमुख्यमंत्री असताना ह्या योजनेचा शुभारंभ किंवा सुरुवात ह्या योजनेची त्यांनी केली होती, पण मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार चार पासून त्याच्यावरती कसल्याही प्रकारचं काम झालं नाही.
त्या योजना पूर्णतः किंवा सुरू करावी किंवा त्याला पूर्ण करावी किंवा तिच्यावरती निधी खर्च करावा अशा कुठल्याही प्रकारचं काम <coughs> त्या योजनेचं झालं नाही. <coughs> आणि आपण आज पाहतोय की maharashtra मध्ये आणि आज सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. दर पाच वर्षानंतर सात वर्षानंतर आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागतं. हा अनेक वर्षाचा अनुभव आपण सगळेजण घेतोय आणि त्यामुळे हा प्रश्न जर पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर हा सहा जिल्ह्यांचा आणि एकतीस तालुक्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे त्या योजनेवरती काम केलं पाहिजे. त्या योजनेशिवाय हा प्रश्न सुटू शकत नाही. ही आमची म्हणजे आपल्या सर्वांचीच मुख्य भूमिका आहे. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर आणि मी जसा मगाशी उल्लेख केला, केंद्रीय पातळीवरती राज्य पातळीवरती ह्या योजनेचं नियोजन करून पुन्हा एकदा, कारण की ही राज्यात आणि केंद्रात दोघांचंही त्याच्यामध्ये योगदान किंवा काम करावं लागणार आहे. आणि निश्चितच ही योजना पूर्ण करायची असेल तर आज आपल्याला सगळ्यांना दिसतंय आणि ह्या योजनेला कुणी विरोध केला हेही आपल्याला माहीत आहे. त्यामुळं हे सरकार भारतीय जनता पार्टी ही योजना पूर्ण करू शकते असा आम्हा सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे. उद्या प्रवेश आज नाही, आज आम्ही कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून घेतलेलं आहे आणि उद्या त्या मी जसं मगाशी उल्लेख केला की उद्या साधारणतः एक वाजता उद्या मुंबईमध्ये त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि पक्षाचे सर्व प्रमुख त्या ठिकाणी असतील आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम पार पडेल.
दादा सोबत असणार, विजय दादा सोबत असणार का तुमच्या प्रवेशाला उद्या?
दादांनी आता आपल्याला सांगितलं की जो तुम्ही जनतेनं समाजानं जो निर्णय घेतलाय तो तुमच्यासोबत आहे.
एक महत्वाचा प्रश्न एक
प्रामुख्याने सगळ्या कार्यकर्त्यांचा एक सूर उमटला की राजकीय दृष्ट्या तुम्हाला आडगळीत टाकण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीच्या एका गटाकडनं झाला. काय नेमकं तुमचा अनुभव होता आणि त्या या सुराबद्दल
त्याला जोडून प्रश्न आहे, तुम्ही इतक्या इतक्या वेळ कार्यकर्ते बोलले, त्यांचं सगळ्यांचा रोख या कृष्णा भीमी स्थिर स्थिर कृष्णा भीमा स्थिरीकरणाकडे नव्हता. गेले दहा वर्ष तुम्हाला जो राजकीय आडगळीत टाकलेलं होतं त्याचा हा रोष होता आणि त्याच्यामुळं हा
आडगळी आडगळीत टाकलं गेलं.
नाही, असं नाही, असं नाही म्हणता येणार.
पक्षप्रवेश होतोय.
काही कार्यकर्ते पाण्याच्या प्रश्नाबद्दल बोलले, म्हणजे समजा पंचवीस भाषणं झाली असतील तर त्यातली काही भाषण.
तुम्हाला हे मान्य आहे का, तुम्हाला राजकीय आडगळीत टाकलं होतं, तुमचं तुमची राजकीय कोंडी केली होती तुमच्या सहित विजयदादांची, आणि ती एका राष्ट्रवादीच्या गटाने केलेली होती स्पेसिफिक. एकेकाळी सीएम मटेरियल असणारा माणूस अचानक राजकारणात दहा वर्ष आउट फोकस होतो आणि पुन्हा सर्व.
बघितली, Ranjit Singh Mohite Patil हे भाजपत जाणार. उद्या साडेबारा वाजता ते मुंबईमध्ये येत भाजपमध्ये प्रवेश करतील.